फास्टर फेणेची काश्मिरी करामत भा. रा. भागवत. प्रकरण दोन. मैने चे रहस्य. पेपर साब. मामासाहेबांच्या हातात वर्तमानपत्र देऊन घाईघाईने निघून जाणाऱ्या त्या मुलाकडे बन्याने जरा आश्चर्याने पाहिले. मुलगा उंच तगडा होता. बन्याच्याच वयाचा, एखाद्या वर्षाने मोठा असेल. रूपाने देखणा, गौरवर्ण, तरतरीत चेहरा, मोठाले नि हसरे डोळे. फास्टर फेणेचे मन त्याच्याकडे एकदम ओढले गेले होते. ए, ठहरो जरा, तो म्हणाला. तुम्हारा नाम? अन्वर. हसत मुखातून उत्तर आले. हाऊसबोटवाले का लडका हूँ मैं. शमसू चाचा का? बन्याने लगेच नाते जोडून टाकले. तो बस, तुम्हारी हमारी दोस्ती हो गई. चलो, हमें कहीं ले चलो. शिकार करने? पुन्हा हसत प्रश्न. कुछ भी चलेगा, माली म्हणाली. इस बोट घर में बैठ बैठ हमको कंटाळा आ गया. आणि मग वडिलांकडे वळून तिने विचारले, बाबा, जाऊ ना हो आम्ही बाहेर भटकायला? जा, पण जपून. हे पाहिलंत काय आहे पेपरात? काय? हातात चहापाणी घेतलेल्या मामीपण मामांच्या खांद्यावरून डोकावत होत्या. त्या उद्गारल्या, अगो बाई, काश्मीर समाचार? मधील बातमी काळजी करण्यासारखी होती खरी. पाकिस्तानव्याप्त प्रदेशातून बरेच लोक म्हणे जम्मू काश्मीरमध्ये घुसले होते आणि त्यांनी हेरगिरीला सुरुवात केली होती. सरकार त्यांच्याविरुद्ध कडक इलाज योजीत होते. अगदी ताजी बातमी होती ही. कहते हैं पॅराशूटवाले भी उतरे हैं. अनवरला न राहवून तो म्हणाला. लेकिन पेपर में दिया नहीं. टॉक, बन्या म्हणाला. म्हणजे माले, आपल्याला वाटेत जो अनुभव आला तो उगाच नाही. पाकवाल्यांनी सगळीकडेच काहीतरी गडबड सुरू केली आहे नक्की. फास्टर फेणे आणि मंडळी आपली मार्गातली बहादुरी उरकून श्रीनगरात कालच दाखल झाली होती. त्यांचा मुक्काम एका हाऊसबोटीत होता. झेलम नदीच्या पात्रात अशा गृहनौकांची एकच गर्दी उडालेली असते. घरच्यासारख्या सर्व सुखसोयींनी सज्ज अशा या नौका म्हणजे जलवेष्टित हॉटेलेच असतात म्हणा ना. काश्मीरच्या थंड हवेत मजेने राहण्यासाठी आलेले लोक या गृहनौकांमधून राहतात. कधी नदीच्या पाण्यात ते पोहतात, मासे मारतात, धनुष्यबाण किंवा बंदूक घेऊन पाखरांच्या शिकारीला जातात, तर कधीकधी अरण्यातून नुसतेच भटकतात. काश्मीरचे हे अरण्य म्हणजे पृथ्वीवरचे नंदनवन. उंच उंच पाईन, देवदार नि चिनार वृक्ष, लांब लांब पात्याच्या विलोसारख्या नदीप्रवाहावर वाकलेल्या जलवेली, द्राक्षे, सफरचंदे, चेरी, जर्दाळू यांसारख्या नाजूक रसाळ फळांची इथे एकच गर्दी अन फर्न, गुलाब, चेरीब्लॉसमसारखी फुलझाडे रानोमाळ फुललेली. रंगीबेरंगी रानफुलांनी डोंगरउतार सजलेले असतात. जरा दूर झाडांच्या पलीकडे नजर फेकली तर हिमालयातले ऋषितुल्य पहाड आपली पांढरी मस्तके वर करून मोठ्या गंभीरपणे माणसांच्या लीला पाहात आहेत असा भास होतो. बन्याला आणि मालीला रात्री बोटीत झोपायला मोठी गंमत वाटली होती. आपल्या हाऊसबोटीचे नावही त्यांना एकदम पसंत पडले होते, रोशनारा. मालकाचे नाव शमसुद्दीन. मोठा दिलदार आनंदी गडी. पाहुण्यांच्या स्वागतासाठी तो मुद्दाम बसस्टँडवर हजर होता आणि त्याचा मुलगा मोठा छान आणि आपल्याच वयाचा हौशी कुमार आहे हे आता कळल्यावर या बहीण-भावांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याच्याबरोबर भटकायला जाण्यासाठी दोघांचीही मने उतावीळ बनली. पण वर्तमानपत्रातल्या या बातमीमुळे या आनंदात मिठाचा खडा पडल्यासारखे झाले. म्हणजे मामा-मामींच्या दृष्टीने बरे का, मुलांच्या दृष्टीने नव्हे आणि फास्टर फेणेच्या दृष्टीने तर मुळीच नाही. असला मसाला बन्याला नेहमीच हवा असे आणि त्याच्या वाटेला तो हटकून यायचा पण. पण पाक शिपाई तर नेहमीच सीमेवर त्रास देत असतात, मामी जरा वेडाने म्हणाल्या. त्यात विशेष ते काय? हां, मा मामा भुवया आक्रसून म्हणाले. या वेळची त्यांची गडबड साधी वाटत नाही. काश्मीरवर स्वारी करण्याचा पाकिस्तानचा बेत दिसतोय. हे वाचलंस? सरहद्दीवर पाक सैन्याची हालचाल सुरू आहे. तोफा नि रणगाडे पण आणलेले दिसतात. आणि बन्या म्हणाला, हे घुसखोर हेर म्हणजे युद्धाची बिनीवरची तुकडी. आधी हेर पाठवायचे अन मग चोरट्या हल्ल्यांना सुरुवात करायची. हे दगलबाज लोकांचं नेहमीचं तंत्र. ऐका आमच्या जवानमर्दाच्या तोंडून. मामा म्हणाले, तो नेफा आघाडीवर जाऊन आलाय म्हटलं. हे बघ बन्या, मामी करुण नजरेने त्याच्याकडे पाहात म्हणाल्या, तू आपल्या वडिलांना काय कबूल केलं आहेस ते विसरू नकोस आणि पुन्हा भलत्या भानगडीत पडू नकोस. प्रवासात तुला मिळाला ना एक हेर, मग बस झालं. आता गप्प बैस, मामांनी बजावले. बन्या डोळे वटारून उद्गारला, कमाल आहे तुमची. तुम्हाला मी म्हणजे वाटतो तरी कोण? मी नि माली चाललोत या अन्वरबरोबर फिरायला. तो शिकारीचं पुटपुटला काहीतरी. मामा म्हणाले.
हो, शिकार देखील जमली तर करू आम्ही, बन्या आपली एअरगन उचलीत म्हणाला. पण ती छोट्या चंदेरी कोल्ह्याची. इथं म्हणे नदीच्या काठाकाठानं सिल्व्हर फॉक्सच्या गुहा आहेत. ठीक आहे, करा तुम्ही शिकार कोल्ह्याची, पण स्वतः एखाद्या लांडग्याची शिकार बनू नका म्हणजे झालं. असे म्हणून मामा पुन्हा वर्तमानपत्रात मग्न झाले आणि ही उत्साही किशोर मंडळी गृहनौकेच्या बाहेर पडली. मामींनी चहाचा कप तोंडाला लावला, पण त्यांची सचिंत नजर हाऊसबोटीच्या खिडकीबाहेर लागली होती. ए, अन्वरने खांद्यावर अडकलेले धनुष्य पाहून बन्या एकदम म्हणाला, तुझं ते धनुष्यबाण दे मला आणि माझी एअरगन घे तू, चालेल? क्यों नहीं चलेगा? अन्वर म्हणाला आणि त्याने आनंदाने फास्टर फेणेबरोबर शस्त्रांची अदलाबदल केली. त्याला स्वतःला बंदूक नवी होती आणि फास्टर फेणेला धनुष्यबाण नवे होते. यह हमारा भाई नेफा में लड़के आया है, जवान मर्द फास्टर फेणे. माली अन्वरला बन्याचा परि परिचय करून देऊ लागली. एअर गन में उसको कोई इंटरेस्ट नहीं, उसने मशीन गन चलाया है. अच्छा? अन्वर वाटेत थबकून आपल्या विलोल नेत्रांनी बन्याकडे पाहू लागला. यह बाता मारती है, बन्या म्हणाला. आगे चलो, मैंने मशीन गन देखी है, हैंडल की है, लेकिन चलाई नहीं. हाँ, टैंक के अंदर जरूर बैठा हूँ मैं. बोलत बोलत तिघेही बरीच दूर आली होती. झेलम नदीचा नागमोडी प्रवाह सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये चकाकत होता, जणू एखाद्या राजकन्येने काढून ठेवलेल्या रुप्याचा कमरपट्टाच. नदीच्या दोन्ही तीरांवर विरळ वनश्री होती आणि हिरव्यागार झाडीमधून ठोकळ्यांसारख्या लाकडी इमारती वर डोकी काढीत होत्या. नदीवर ठिकठिकाणी घातलेले पूलही लाकडीच होते आणि नदीच्या खुद्द पात्रात देखील लाकडी घरे हलत डुलत होती. यालाच गृहनौका म्हणतात. मालीने आपले स्केचबुक बरोबर घेतले होते. ते पाहून बन्या म्हणाला, ताईसाहेब, आपण म्हटलं शिकारीला चाललोत, चित्र काढायला नाही. तुम्ही करा शिकार, माली म्हणाली. मी आपलं शिकारीचं चित्र काढीन. अर्थात तुम्हाला पहिलं जमलं तर मला दुसरं जमणार म्हणा. बन्याने तिचा टोमणा नुसता ऐकून घेतला. तो काही बोलला नाही. खांद्यावरचा तीरकामठा हातात घेऊन त्याने दोरी ताणली अन समोरच्या झाडावर एक बाण सोडला. लगेच फांद्यांवर सळसळ झाली अन एक मोठा रंगीबेरंगी पक्षी कर्कश शिट्टी फुंकत उडाला. तो पार दूर नाहीसा दिसेनासा झाला.
हुक गया, बन्या म्हणाला आणि त्यानं भात्यातून दुसरा एक बाण काढला. गरीब बिचाऱ्या पाखरांना का मारतोस? माली म्हणाली. तुझे ते कोल्हे नि खोकडं मार की. खरंच चंदेरी कोल्हे गरीब नसतात नाही का? बन्याने विनोद केला. ते श्रीमंत महामौल्यवान प्राणी. त्यांच्या कातडीला हजारो रुपये किंमत येते आणि ती मऊमऊ फर गळ्यात घालून फॅशनेबल बायका ठुमकत हिंडतात. बन्याने हे बोलताना स्वतःच ठुमकण्याचा जो आविर्भाव केला तो पाहून अन्वरला हसू लोटले. तो म्हणाला, लेकिन मालाबेन, हम तो लोमड़ी को मारने वाले नहीं, उसको जीता पकडेंगे. कोल्ह्याला लोमडी म्हणतात हे कळून मालीला जेवढी गंमत वाटली तेवढीच अन्वरने मालीचे माला केल्यामुळे बन्याला गंमत वाटली. त्यामुळे दोघांनाही वेगवेगळ्या अर्थाने हसू आले. झेलम नदीच्या काठावर जी असंख्य बिळे आहेत त्यातून चिमुकले चंदेरी कोल्हे राहतात अशी बातमी बन्याने श्रीनगरला येताना ऐकली होती. अन्वरने तिला दुजोरा दिला खरा, पण यात अतिशयोक्ती कितपत आहे हे त्याला अजून कळायचे होते. बरेच दूर गेल्यावर मालीने एकदम नदीकाठच्या एका खडकावर उडी मारली आणि प्रसन्न मुद्रेने चौफेर पाहात म्हणाली, आहा, काय झालं? किती छान जागा आहे ही. दूर दिसणारी ती सुरूची झाडं, हे हे कदंब वृक्ष, तो आंबा, ते सळसळणारं उंच गवत, त्या खारकुड्या. तू कविता करणार आहेस की चित्र काढणार आहेस? बन्याने विचारले. जमलं तर दोन्ही, माली म्हणाली. पण मी इथंच बैठक मारणार हे नक्की. तुम्ही खुशाल जा शिकार करायला. ठीक आहे, बन्या म्हणाला. चल रे अन्वर. आणि तो अन्वरचा हात धरून पुढे निघाला. माली खडकावर मांडी घालून बसली आणि हातातले पुष्टीपत्र नीट सावरून धरून तिने पेन्सिलने समोरचे निसर्गदृश्य त्या पांढऱ्या शुभ्र कागदावर भराभरा चितरायला सुरुवात केली. तिकडे बन्या आणि अन्वर गप्पा मारीत मारीत आणखी पाव मैल दूर गेले. अगर पाकिस्तानी आएंगे? अन्वर दोन्ही हातांनी बंदूक सावरीत म्हणाला, तो बता देंगे उनको यहाँ का मामला क्या है. इथले मुसलमान बोळ्याने दूध पिणारे नाहीत म्हटलं. अब्बाजान कहते हैं. काय सांगतात तुझे अब्बा? उत्तरादाखल अन्वरने पहाडी आवाजात एक शायरी म्हटली. हिंदुस्तान में खुशहाली से रहते हैं सब मजहब.
पाकिस्तान ही खाली पीली मचा रहा है गजब. है क्या उनके वहाँ? सारा गोलमाल और बंडलबाजी. खरं आहे तू म्हणतोस ते, बन्या धनुष्यबाण जोडीत म्हणाला. वहाँ तो किसी का जूता किसी के पाँव में है नहीं. हाँ, लेकिन उनमें से कोई जूतेखोर यहाँ भी मिलते हैं न? सुना है कि आदमपुरे में कुछ जगह पर वे मिलते हैं. कधी कधी कागज वाटतात, पण श्रीनगरचे बहुतेक लोक फाडून त्यांच्या चिंध्या करतात. कागद? काय असतं त्या कागदात? बंडलबाजी, दुसरा क्या? ढेर बातें कहेंगे वे, यहाँ कोई सुनेगा तक नहीं. बातें ऐसी होती है, यह देख. बोलता बोलता अनवरने खिशातून एक चुरगळलेले हँडबिल काढले होते. ते त्याने बन्यापुढे केले. मग एकदम त्याच्या लक्षात आले की बन्याला काश्मिरी भाषा येत नाही आणि त्या पत्रकातली भाषा तर काश्मिरी होती. हिंदुस्तान की बदमा बदनामी है और कुछ नहीं. तो कागद परत खिशात कोंबीत अनवर म्हणाला. मग तुझ्या खिशात कशाला ते? बन्याने विचारले. पोलिसाला देणार आहे. अब्बाजांनी सांगितलंय की असली काही पत्रकं मिळाली तर ती पोलिसांच्या हवाली करीत जा. इतके बोलणे होत आहे तो दोघे दाल सरोवर दाल सरोवरावर येऊन पोचले होते. या ठिकाणी तलावाच्या किनाऱ्याला बाक आलेला असून पलीकडच्या तीरांवरची तांबड्या फळांनी लदलदलेली झाडे उन्हात चकाकताना दिसत होती. यह कौनसा फूल है? बन्याने नेम धरीत विचारले. अल बुखार. मालूम नहीं तुम्हें? बहुत. बोलता बोलता अनवर थबकला. एकाएकी त्याची दृष्टी झाडावरून खाली आली अन तीरावर एकाग्र बनली. काय रे झालं अनवर? बन्याचा नेम तेवढ्यात हुकला होता आणि आपल्या भात्यातली दुसरी काटकी काढून तो धनुष्याला जोडीत होता. इतक्यात त्याचा दंड पकडून अनवर म्हणाला, यह जरा अजीब सा लगता है. क्या? वह हाउसबोट देख. तिच्यात कुणीतरी राहायला आलेले दिसतात. गेले चार महिने ती बोट नुसती पडली आहे. कुणी मुसाफिर मागायला लागला तर मालक जबाब द्यायचा, बुक्ड. चार चार महिने बुक्ड? फास्टर फेणे म्हणाला. हा भुक्कड मालक आहे तरी कोण? गुलाम कादर नाव त्याचं. अनवरने माहिती दिली. मला यात काहीतरी रहस्य असावंसं वाटलं. फास्टर फेणे म्हणाला. जवळ जाऊन पाहूया का? लगेच दोघांनी तलावाच्या काठाने धावत जाऊन हाऊसबोटीची पिछाडी गाठली. तिथेच ते अलुबुखारचे झाड होते. बन्याचे लक्ष खाली लोंबणाऱ्या एका फांदीकडे गेले. फांदीला लाल फळांचा एक झुपका लटकत होता.
बन्याने उंच उडी मारून तो झुपका पकडला, पण फांदी पुन्हा सटकन वर गेली आणि बन्या तिला लोंबकळत राहिला. हे हे हे, अन्वर ओरडला. शिकार ने ही तुमची तु शिकार ने ही तुम्हारी शिकार की, लेकिन मुझे कितनी अच्छी शिकार मिलने वाली है देख. अन्वरच्या बोलण्याचा अर्थ लक्षात येताच बन्याने फांदी सोडून दिली आणि जमिनीवर पार टेकताच तो अन्वरच्या बाजूला धावला. अन्वरला कोल्ह्याचे एक बीळ दिसले होते आणि तो बिळात हात घालून काहीतरी चाचपीत होता. संभाल, काटेगा, फास्टर फेणेने दातांनी खालचा ओठ चावीत म्हटले. दोघांनाही त्या संशयित हाऊसबोटीचा आता विसर पडला होता. दोघांनाही त्या संशयित हाऊसबोटीचा आता विसर पडला होता, कारण अपेक्षित शिकार त्यांच्या अगदी हातात आली होती. निदान तसे त्यांना वाटत होते. लोमड़ी के छोटे बच्चे अभी कभी काटते नहीं, अन्वर खात्रीपूर्वक म्हणाला. और मेरे ख्याल इसके अंदर छोटे बच्चे ही है. बिळात आणखी खोलवर हात घातल्यावर त्याने जरा गोंधळल्यासारखी मुद्रा केली. चमडी लगती है, तो म्हणाला, लेकिन फर नहीं. यह तो कडक चीज है और हिलती भी नहीं. लवकरच त्याने ती चीज ओढून बाहेर काढली. खूप मोठे असे ते कसले तरी मऊ पण चिवट कापड होते आणि ते वाटेल तसे कोंबल्यामुळे चुरगळले होते. क्या है यह? प्लास्टिक या टेरिलीन? कापड उलगडून सरळ करायला त्यांना फार वेळ लागला नाही आणि मग हे भले मोठे चांगले आठ दहा फूट व्यासाचे गोल कापड म्हणजे काय आहे याची फास्टर फेणेला ताबडतोब कल्पना आली. टक! तो उद्गारला. काय? हवाई छत्री, पॅराशूट दोऱ्या तोडून कुठंतरी दुसरीकडे टाकलेल्या असाव्यात. पण हे पॅराशूट आहे हे आर्मीतला कालचा पोरही सांगेल. आणि बन्या उर्फ फास्टर फेणे कालचा आर्मीतला पोरच होता की. दोघांनीही डोळे फाडून एकमेकांकडे पाहिले आणि मग दोघांच्याही नजरा एकाच वेळी अभावितपणे त्या हाऊसबोटीकडे वळल्या. फर्लांगभर अंतरावर तलावाच्या काठाशी ती हाऊसबोट मैना उभी होती.
दोघांच्या मनाला एकाच संशयाने घेरले. शत्रूचा छत्रीधारी हेर इथे उतरला असावा. फार फार तर काल रात्री, त्याच्या आधी नाही. आणि मग आपलं पॅराशूट गुंडाळून त्याने या कोल्ह्याच्या बिळात कोंबलं असावं. दोऱ्या तोडून दुसरीकडे कुठेतरी लपवल्या असतील किंवा खिशात कोंबल्या असतील. दोरी म्हणजे हरकामी वस्तू. पण पुढे गेला पण पुढे गेला कुठे तो पॅराशूटवाला? अर्थात त्या हाऊसबोटीत. इतके दिवस ती गृहनौका रिकामी का पडली होती त्याचाही आता चटकन उलगडा झाला होता. खरोखरीच बोट बुक केलेली होती. पाकिस्तानी हेराने बुक केली होती ती. म्हणजे या मैना बोटीचा मालक गुलाम कादरमियाँ हाही पाकिस्तानला सामील असला पाहिजे. ऐसी बात है. अन्वर दात ओठ चावीत म्हणाला. अच्छा तो मियाँ साहब की यह मैना पाकिस्तान के बोल बोलती है. तो हाऊसबोटीत काय करतोय ते पाहूया का आपण? बन्याने दबलेल्या ओठातून विचारले. अन्वरला ती कल्पना पटली. लगेच दोघेही पाण्यापर्यंत गेले आणि मग तलावात उतरून ते घोटभर पाणी तुडवीत चोर पावलांनी मैना बोटीकडे निघाले. प्रकरण दोन येथे समाप्त. फास्टर फेणेची काश्मिरी करामत, भा. रा. भागवत.